झालं विधानभवनात चर्चा आहे एक पोरगा पुण्याला काम करून खाते पंधरा हजार पगार आहे त्याचे दोन बेकर टाकत नाही घेतात ते पाहिजे आणि मग एवढं शेत बघा महिनाभर लागो पंधरा हजार मिनिट त्यांनी पोरप खांद्यावर घेत्या अंज्यावर करा मग तुम्हाला ही शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना सुधारत योजना अपेक्षित आहे माझ्यासारखे शेतकरी आहेत का त्यांचं कर्ज माफ हो त्यांना बी मिळावं हे सगळे माझ्यासारखेच मला जसे येत नाही होत्या तशी शेतकऱ्याला येत नाही आता गेल्या हंगामामध्ये तुम्ही सोयाबीन घेतले सोयाबीन किती घालतात कृषी अधिकारी आले होते नाही जिल्ह्यामध्ये आपल्याला जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सहकार्य कसं करता येईल त्याकडे आम्ही विचारपूर्वक उपाययोजना करू येऊ मग काळजी घ्या